महायुतीचे उमेदवार सुभाषजी देशमुख यांच्या प्रचारार्थ सोलापुरामध्ये भव्य सभा घेण्यात आली होती. या सभेसाठी नितीनजी गडकरी उपस्थिती होती. आता सुभाष बापू देशमुख यांच्या प्रचारार्थ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची सभा सोलापूरमध्ये पार पडलेली आहे. तर त्या सभेचे विचारवंत नितीन गडकरी यांचे विचार आपल्या नागरिकांमध्ये कसे पसरलेले आहेत ते आपण पाहून घेऊयात.
आज या ठिकाणी आपल्या देशाचे केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी साहेब यांनी आज हा जो देशाचा लेखाजोखा आपल्या समोर मांडला, त्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठला जिल्हा असेल तर सोलापूर जिल्हा आहे हे म्हणल्यावर आम्हाला अक्षरशः डोळ्यात पाणी आले. एवढं काम आज या नितीन गडकरी साहेबांनी केले. तसेच बापूंनी आपल्या या दक्षिण सोलापूर मतदारसंघामध्ये जेवढा निधी आपल्या जिल्ह्यात जेवढा जास्त आला त्याच्यापेक्षा बी जास्त निधी हा आमच्या दक्षिण तालुक्यामध्ये आला. प्रथमतः आमचे आम्ही नितीन गडकरी साहेबांचे आभार मानतो की त्यांनी या हायवेला जात असताना ज्या ज्या ठिकाणी पूल आहे, ज्या ठिकाणी नदी आहे, तिथं पूल कम बंधारा केला. तो पूल कम बंधारा भारत देशामध्ये पहिला आमच्या तेऱ्यामध्ये झाला आणि तो बंधारा आमच्या सुभाष बापूंनी मंजूर करून आणला आणि ह्या जिल्ह्यामध्ये दोनच या ठिकाणी मंजूर झालेले जो पूल कम बंधारा आहे हा आमच्या तेऱ्या झाला, नंतर वडकबाळ या गावामध्ये झाला. त्याच्यामुळे आमच्या तेरे गावातील सिंचन जास्त आल्यामुळे आमच्या भागात आमचा भाग हा सुजलम सुफलम सुभाष बापूने झालेला आहे. त्यामुळे आम्ही सुभाष बापूंना
सुभाष बापू देशमुख यांचे विजयाचे सूत्र या सभेमध्ये मांडण्यात आलं, त्याबद्दल नागरिकांना काय वाटते जाणून घेऊया.
बापू हे निश्चितच निवडून येणार आहेत. आम्ही आमचे सर्व कार्यकर्ते व पाकणीकर सर्व मिळून आम्ही प्रयत्न करून बापूंना विजय निश्चित मिळवून देऊ अशी आम्ही सर्व बाप ठरलं यंदा.
दक्षिण सोलापूर तालुक्याचा विकास माननीय सुभाष बापू देशमुख यांनी असा विकास केलेला आहे की त्या विकासाचा आज इथं पोचपावती द्यायचे म्हणजे तर तुम्हाला हे तोंडानं सांगून का उपयोग नाही. गेले शंभर वर्ष पेंटिंग रस्ता होता. आमचे आजोबा पंजोबा आमचे वडील गुडघ्यावड्या पायात चिखलातनं शेतातनं येत होते, पण ज्यावेळेस बापू एकदाच फक्त आमच्याकडे शेतात पावसाळ्यात बघायला आले की या शेतकऱ्याची काय अवस्था आहे, तेवढी अवस्था बघून बापूने जो रस्ता ते तुमच्या ह्याच्यात बसत नव्हता तो रस्ता त्यांनी सारखा पाठपुरवठा करून त्या पाठपुरवठा करून त्या रस्त्याचा मार्गी लावला आणि साडेतीन कोटीचा रस्ता हा मंजूर करून आज तिथल्या शेतकऱ्याला रात्री एक वाजता, दोन वाजता, तीन वाजता, मी स्वतः बी एक शेतकरी आहे, मला रात्री बारा एक वाजता मोटर चालू करावं लागतंय, पण आज मी डायरेक्ट गाडीची किक मारली तर पाच मिनिटात माझ्या शेतात पोहोचतो. आणि बापूला मतदान करण्याचं कारण की बापूने प्रचार जरी नाही केला, जो माणूस त्या रस्त्यावर जातो तो माणूस आतुरतेनं म्हणतोय की हा रस्ता सुभाष बापूने केला, त्याच्यामुळं बापूचा हा विजय निश्चित आहे. तिसऱ्या.
बापू तिसऱ्यांदा.
यंदा
बापू तिसऱ्यांदा.
सुभाष बापू तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा जय श्रीराम.
विजय असो. विजय असो. जय श्रीराम.